गोळीचा उत्तर गोळ्याने देण्याचे आदेश देणारे मोदी सरकारच. पालकमंत्री. आपसातील वाद बाजूला ठेवा, देशहितासाठीची लढाई आहे. देशविघातक कारवाई करणाऱ्यांना धडा देण्यासाठी एकमेव मोदी सरकारने भारतीय सेनेला अनेक स्तरावरील परवानग्यांना सामोरे न जाऊ देता थेट शत्रूच्या कारवाईवर ठोक उत्तर देण्याचे आदेशित केले आहे. असे एक ना अनेक गेली 5 वर्षात मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयाचा लेखाजोखा पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी मंगळवारी दुपारी देवणी तालुक्यातील वलांडी येथे कार्यकर्ता बैठकीत बोलताना विशद केले.
सैनिकांना त्यांच्या पाठोपाठ ही संधी आज जे नेतृत्व काम करते देशाच्या हितामध्ये ते माननीय मोदी साहेब, ते नेतृत्व परत स्थापन करण्यासाठी. आणि कोणत्याही सैनिकांना तुम्ही विचारा, मी ज्या विभागाचा मंत्री आहे, माजी सैनिक विभागाचा, अनेक सैनिकांशी माझा संवाद होतो. या देशातील कोणत्याही सैनिकांना जर विचारलं की तुम्हाला सरकार कोणतं पाहिजे, तर त्यांनी म्हणतील की मोदी सरकार आपल्याला पाहिजे. आणि का त्याचं कारणही माहिती सांगतो. एखादी गोळी आपल्या देशामध्ये आली, त्या गोळीचं उत्तर जर द्यायचं असेल तर वायरलेसहून तुम्हाला आधी तिथं जे तुमचं हेडक्वार्टर आहे तिथं परवानगी, असा गोळीबार झाला, आतंकवाद्यांचा गोळीबार झाला, ते वायरलेसवर तुम्हाला खाली कळवायचं, खाली येऊन श्रीनगर, श्रीनगर काश्मीर, काश्मीर आपलं तिथून परत जाणार दिल्ली, आणि दिल्लीमध्ये गेल्यानंतर तिथं बसणाऱ्या नेतृत्वाने जर ठरवलं की त्याचं उत्तर द्यायचंय तर त्यांना त्या ठिकाणी उत्तर द्यावं लागत. आता आपल्या सरकारने आदेश दिलेत की जर गोळी आली तर गोळा टाका.
म्हणजे हे आदेश आहेत, आमची वाट बघू नका. पुढून जर गोळी आली तर त्याचा बॉम्बनी त्याचा उत्तर द्या. ह्या पद्धतीने आज आपला देश सुरक्षित ठेवण्याचं करा. आणि हे लोक सांगतात 5 वर्षामध्ये कुठं देशामध्ये कोणती दंगल झाली, वाद झाली, काय झाले, काहीच नाही, एकदम सुरक्षित एका दिशेने. माझी आपल्या सर्वांना एवढीच विनंती, ही देशाची लढाई आहे. काही आपल्या आपसातले वाद असतील, कोणाला रामभाऊ पसंत नसतील, कोणाला दादा नसतील, कोणाला संभाजी पाटील नसतील, कोणाला भाऊ नसतील, कोणाला सावकार नसतील, हे ह्या निवडणुकीत नाही काढायचं. नंतर आहे ना आपल्या आपल्या ज्यावेळेस असतील त्यावेळेस बघू. पण आज देशासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी, मुलांसाठी त्यांचं उज्ज्वल. आणि मी ती बैठक पाहिली ना, मी म्हणतो ना, निवडणुकीच्या पूर्वी मोदी साहेबांनी जी राज्याची बैठक घेतली आम्हाला 25-30 लोकांची, त्या बैठकीमध्ये पाहिल्या ऐकल्यानंतर की आपल्या मुलांसाठी काय काय विचार केलेले आहेत. हे बघा, आज आपला काही विषय नाही, पण किमान आपलं पुढची पिढी ही सुरक्षित राहील हा विश्वास मी देऊ शकतो.
वलांडी येथील भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते दत्तात्रय बळीराम पाटील यांच्या निवासस्थानी लातूर लोकसभा निवडणुकीतील भाजपा उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ कार्यकर्ता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, जिल्हा परिषद सदस्य प्रशांत पाटील, शिक्षण सम्राट भगवानराव पाटील तळेगावकर, उद्योजक आनंद पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बालाजी बिरादार, माजी उपसभापती तुकाराम पाटील, सरपंच प्राध्यापक महमूद सौदागर, उपसरपंच Dinesh Patil, chairman Venkatrao Patil, Rambilas Bang, vice chairman Mahesh Mahajan, Umakant Nagalgave, Chandrashekhar Mahajan, Mahesh Sajjan Shete आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी लोकसभा निवडणुकीत देवणी तालुक्यातून भाजपाला जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्य देण्याचा निर्धार केला आहे.
सविस्तर आपले नामदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब सांगतील. तत्पूर्वी एक वलांडी देवणी तालुका या संपूर्ण तालुक्याच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी भैयाला तुम्हा सर्वांच्या ह्याच्यानं आश्वासन देऊ इच्छितो की भैया, आपण राज्याचं नेतृत्व करत आहात, ज्या ठिकाणी राष्ट्रीय पातळीचं नेतृत्व आदरणीय नरेंद्रभाई मोदी करत आहेत, तेव्हा तुम्हाला साथ देण्यासाठी संपूर्णपणे तालुका तुमच्या पाठीशी आहे, राहणार आहे. फक्त येणाऱ्या काळामध्ये
वलांडी, दरेवाडी, अनंतवाडी, जवळगा, बोंबळी, टाकळी, धनेगाव आदी गावातील सरपंच, चेअरमॅन, सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संभाजीभाई पाटील या ठिकाणी आपणासाठी आपल्या भेटीगाठीसह आपणास या देशाच्या घडामोडीबद्दल, देशाच्या भवितव्याबद्दल आपणास संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी पाटील परिवाराच्या वतीनं.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.